सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ghat visarjan दोन हजार पंचवीस त्या दिवशीचा नक्की शुभमुहूर्त काय आहे आणि घट विसर्जन ताई नवमीला करायचं की दसऱ्याला करायचं, आणि घट विसर्जन जे आहे तर ते पण आपल्याला शुभमुहूर्तावरच करायचं आहे, कारण आपण घटस्थापना शुभमुहूर्तावर केली ना तर घट विसर्जन जे आहे तर ते आपल्याला शुभमुहूर्तावर करायचं आहे, राहू काळामध्ये अजिबात करायचं नाहीये. तर घट कसा विसर्जन करायचा, कोणी करायचा, कधी करायचा ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सोप्या पद्धतीने आपल्याला महिलांना अगदी घट विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना काही चुका टाळायच्या आहे, कारण बघा आपण नऊ दिवस एव-, एवढी छान सेवा केली आहे, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, देवी आईची भरपूर सेवा केली, तर त्यामुळे आपल्याला आहे ना, अ, घट विसर्जनच्या वेळेस पण संपूर्ण नियमांनीच करायचं आहे, काही चुका टाळायच्या आहे. यासोबतच बऱ्याचशा कमेंट पण आल्या की ताई नक्की पूर्णाचे दिवे कसे करतात वगैरे, उपवास कधी सोडायचा ही पण शंका भरपूर ताईंच्या मनामध्ये आहे. तर बघा सगळी माहिती मी तुम्हाला इन डिटेलमध्ये ते-, देते, फक्त व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली असते, पण मग तेच प्रश्न परत विचारले जातात, म्हणून जर तुम्हाला सगळी माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ अगदी व्यवस्थित संपूर्ण बघा. बघा बघता बघता नवरात्रीचे नऊ दिवस संपायला आले आणि आपण सगळे मिळून सेवा करतोय. घरोघरी महिलांनी घटस्थापना केली, अखंड दिवा आपण लावलेला आहे, दुर्गा सप्तशतीचं पठण चाललेलं आहे, देवी आईचे स्तोत्र मंत्र सगळे आपण म्हणत आहोत. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट घटाची म्हणजे कलशाची स्थापना केली होती, तर त्या दिवसाला आपण घटस्थापना म्हणतो. आणि त्या घटामध्ये, अ, आपण मातीमध्ये विविध बिया पेरल्या होत्या आणि ते घट ज-, त्याला आपण धन म्हणतो. त्या बियांपासून जे काही उगवलेलं आहे ते धन आहे. जितकं छान धन उगवलं तेवढं आपल्या घराची भरभराट, भरभराटी होणार आहे असं म्हटलं जातं. आणि शेवटच्या दिवशी या घटाचा आपल्याला उत्थापन म्हणजे विसर्जन करायचं असतं. तर त्याबद्दलचेच बऱ्याचशा शंका प्रश्न जे आहेत तर ते मी, अ, दूर करण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करते. तर सगळ्यात पहिले बघा घट विसर्जनाचा दोन हजार पंचवीसचा शुभ मुहूर्त काय आहे. तर बघा घट विसर्जन हे शुभ मुहूर्तावरच करायचं. कोणाकडे घटाचं विसर्जन हे नवमीला केलं जातं, कोणाकडे दसऱ्याला केलं जातं, पण शास्त्रशुद्ध पद्धतीने विधिलिखित जे आहे ते असं आहे की घटाचं विसर्जन हे आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायचं असतं, कारण नवमीचा दिवस पण नवरात्रीतलाच दिवस असतो. मग नवमीचा संपूर्ण दिवस घट तसाच ठेवून दसऱ्याच्या दिवशी आपल्याला दुपारी नैवेद्य वगैरे दाखवल्यावर घटाचं विसर्जन, कलशाचं विसर्जन करायचं असतं. तर बघा प्रत्येकाकडे थोडीफार पद्धत वेगळी असू शकते, पण जे विधिलिखित आणि शास्त्रानुसार आहे ते मी तुम्हाला सांगते, हे काही माझे स्वतःचे नियम नाहीये. तर त्यामुळे शक्यतो घटाचं विसर्जन किंवा जे काही तुम्ही उपवास वगैरे सोडणार आहात, जे काही तुम्ही पारायण सगळं काही करताय त्याची सांगता आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायची आहे. ठीक आहे. काहींकडे नवमीला केलं जातं, तर तुम्ही बघा तुमच्याकडे तसा नियम असेल तर नक्कीच त्या नियमाने जा, पण, अ, शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि नियमांनी दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. तर आता दोन ऑक्टोबर गुरुवारी आपल्याला घटाचं विसर्जन करायचं आहे.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शुभमुहूर्त हा दोन ऑक्टोबर गुरुवारी सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपासून ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. यासोबतच तुम्ही बघा दुपारी बाराच्या आत म्हणजे बारा वाजता त्या दिवशी दसरा पण असतो, आपण पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य करत असतो, कोणाकडे पुरी वगैरे केली जाते, प्रत्येकाकडे थोडेफार नियम वेगळे असतात, पण शक्यतो दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर आपण दसऱ्याच्या दिवशी जो काही नैवेद्य करणार आहे तो बारा वाजेच्या वाजेपर्यंत दाखवून बारा वाजेच्या आत आपल्याला घट हलवायचा असतो. कसा ते मी पुढे सांगते. फक्त या दिवशी दोन ऑक्टोबरला गुरुवारी राहू काळ हा पावणे दोन वाजता म्हणजे साधारणतः एक वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून राहू काळ सुरू होतोय, तर तो तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत म्हणजे साधारणतः सव्वा तीन, तुम्ही म्हणू शकता पावणे दोन वाजेपासून सव्वा तीन पर्यंत राहू काळ आहे. तर या राहू काळामध्ये आपल्याला घटाचं विसर्जन करायचं नाहीये. तुम्ही पहाटेपासून दुपारी बारा वाजेच्या आत शुभ घटाचं विसर्जन करू शकतात. त्यातल्या त्यात जो शुभ मुहूर्त आहे तो आहे सकाळी साडेसहा वाजेपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये तुम्ही घट घट जे आहे तर ते हलवू शकता. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे घटाचं विसर्जन आपल्याला कसं करायचंय, तर ते पण आपल्याला अगदी व्यवस्थित नियमांनी करायचंय. घट हलवताना कलशाचं विस- विसर्जन करताना काही चुका झाल्या तर देवी आई आपल्यावर नाराज होऊ शकते. म्हणून जसं आपण स्थापना छान नियमांनी केली, नऊ दिवस छान नियमांनी पूजा केली, तसंच विसर्जन करताना काही चुका करायच्या नाही, नियमांनी करायचंय. तर सगळ्यात पहिले आपल्याला घट विसर्जनच्या दिवशी म्हणजे त्या दिवशी अर्थातच दसरा आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर आपली देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे, पुरणाच्या आरत्या करायच्या आहे. पुरणाच्या आरत्यांबद्दल कमेंट आल्या होत्या. बघा, पुरण शिजवायचं आहे म्हणजे जी आपली चण्याची डाळ असते ती ती शिजवल्यावर त्याच्यात गूळ मिक्स करायचा आहे आणि ते छान गाळून घ्यायचं आहे आणि ते पुरण जे आहे ताटामध्ये थापायचं आहे. त्यामध्ये एकवीस आपल्याला असे होल करायचे आहे आणि त्यामध्ये तुपाचे आपली फुलवात जी आहे तर ती लावायची असते आणि ते एकवीस दिवे जे आहे ते पेटवून आपल्याला आरती करायची असते. घटाची म्हणा किंवा तुमच्या देवघरामध्ये देवीचा मूर्ती फोटो टाक असतोच, तर त्याची आपल्याला आरती करायची असते. तर यालाच थोडक्यात पुरणाचे दिवे असं म्हणतात. ते दिवे प्रज्वलित करून देवी आईची आरती करायची असते, देवी आईला प्रार्थना करायची असते. माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा असू दे. साध्या भोळ्या मनाने मी ही सेवा केली आहे, घटस्थापना केली आहे, कलशाची स्थापना केलेली आहे. नाक घासून आपल्या सगळ्यांनी घरातल्यांनी माफी मागायची आहे, कारण काही चुकलं असेल तर माफ कर, कारण आपण काय माणूस आहे, काहीतरी छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून होऊन जाऊ शकतात, म्हणून क्षमा प्रार्थना मागायची आहे. माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे असं आपल्याला देवी आईला सांगायचं आहे. मनापासून जे काही मनामध्ये इच्छा आहे ते सांगायचं आहे. घटाचं सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे घटाचं विसर्जन योग्य पद्धतीनेच करायचं आहे. घट कोणी हलवायचा, तर बघा विसर्जन घरातील कर्ता पुरुष जो असतो त्यांनी केलेलं अधिक उत्तम. नसतील घरामध्ये बघा काहींचे मिस्टर वगैरे जे आहे, घरातला पुरुष जो आहे तर ते बा-, कामानिमित्त बाहेर गावी वगैरे राहतात, तर घरातला कर्ता पुरुष नसेल तर तुम्ही घरातली मुलगी म्हणा किंवा स्त्री, मुलं हे सुद्धा करू शकतात. पुरुष नसेल तर घरातल्या मुलाने केलं तरी पण चालेल, नाहीये स्त्रीने किंवा मुलीने केलं तरी पण चालेल. विसर्जन करताना सर्वात आधी एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र उच्चारत आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र आपल्याला तोंडाने म्हणत राहायचा आहे. आणि करताना घट हलवताना सगळ्यात पहिले घट जो आहे तो उत्तर दिशेला थोडासा हलवायचा आहे. म्हणजे समजा ही दिशा जी आहे ही माझ्या घराची उत्तर दिशा आहे, घट जो आहे तो थोडासा आपल्याला असा उत्तर दिशेला सरकवायचा आहे. ठीक आहे, याला घट हलवणं असं म्हणतात. आणि त्यानंतर मग तुम्ही म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आपल्याला घट जो आहे तो उत्तर दिशेला हलवायचा आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही थोड्या वेळाने जरी बाकीच्या गोष्टी इतर आवरल्या तरी पण चालेल. मग कलशावरचं नारळ नारळ आपल्याला हळूवारपणे उचलायचं आहे. म्हणजे पुरुषाने जर उचललं तर तेच ते नारळ उचलून ते स्त्रीकडे, मुलीकडे वगैरे द्यायचं आहे. त्यानंतर ते नारळ जे आहे ते आपण देवी आईचा प्रसाद म्हणून खाऊ शकतो. त्यातल्या ज्या काही खायच्या गोष्टी आहे पूजेतल्या त्या आपण वापरू शकतो. त्यानंतर आंब्याच्या पानांनी ते कलश, आंब्याचं पान घ्यायचं आहे. कलशातलं पाणी जे आहे ते घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. खूप पवित्र हे पाणी आहे. नऊ दिवस आपण घट बसवले होते, देवी आईचं रूप त्या कलशाला दिलं होतं, त्यामुळे हे पाणी खूप पवित्र आहे. कलशामध्ये आंब्याचे पानं किंवा दुर्वा किंवा एखादं आपलं जे देवांचं पान असतं ते बुडवून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते, संपत्ती येते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, निगेटिव्हिटी ही निघून जाते. कलशातलं पाणी तुम्ही स्वयंपाकघरामध्ये शिंपडू शकता, सगळीकडे मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे. फक्त हे पाणी जे आहे ते तुम्हाला टॉयलेट बाथरूम वगैरे तिकडे शिंपडायचं नाहीये. आणि जास्त पाणी असतं तर त्यामुळे नंतर ते पाणी जे आहे ते तुळशी सोडून तुम्हाला इतर झाडांना टाकायचं आहे. त्यानंतर कलशामध्ये असलेले एक रुपयाचं नाणं ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवा किंवा देवाऱ्यामध्ये ठेवा. ठीक आहे, बाकी सुपारी वगैरे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात किंवा ते एक रुपयाचं नाणं तुम्ही पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता, त्यामुळे धनवृद्धी होते. तिजोरीत ठेवा, देवाऱ्यात ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मातीचा कलश जो आहे तर तुम्ही एखाद्या आपण बघा मातीचा घट बसवला होता तर ते मातीचं जे भांडं आहे ना मटकीसारखं छोटंसं, तर ते तुम्ही बाहेर बघा गॅलरीमध्ये पाणी भरून ठेवा. त्यामुळे काय, किंवा एखादं तुम्ही त्याच्यामध्ये झाड लावू शकतात. पाणी भरून ठेवलं तर पक्षी वगैरे त्यामध्ये पाणी पिऊ शकतात, त्याचा वापर आपण कसाही करू शकतो. यानंतर बघा अखंड दिवा चालू असेल तर तो स्वतःहून विझवू नका. काय करा, घटस दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन करणार आहे ना तर नवमीपासूनच म्हणजे आदल्या दिवसापासूनच थोडंसं तेल टाकणं कमी करा, पण लक्ष ठेवा खूप पण कमी तेल पडू नका देऊ. आता तो दिवा जो आहे तो स्वतःहून आपल्याला विझवायचा नसतो, तो आपोआप माळवू द्यायचा असतो आपल्याला. ठीक आहे, तो जसा म्हणजे दसराचा दिवस जरी झाला दुसऱ्या दिवशी चालू असेल तरी चालू द्या, पण तो स्वतःहून मालवला पाहिजे, आपल्याला स्वतःहून विझवायचा.
नाहीये. ठीक आहे, ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर ही चूक महिलांना अजिबात करू नका. यानंतर दिवा समजा झाल्यानंतर पूर्ण दिवा मालवल्यानंतर त्याची जी काजळी किंवा कापूस उरलेला वगैरे काही असेल तर तो आपल्याला निर्मल्यात टाकायचा आहे. घटाचा नारळ सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे किंवा त्याचा काहीतरी प्रसादाचं गोड तुम्ही पदार्थ करू शकता, सुपारी वगैरे पण खाऊ शकतात. त्यानंतर जे मातीचं भांड आहे ते मी तुम्हाला सांगितलं, खिडकीमध्ये गॅलरीमध्ये भरायचं आहे. जे धन उगवलेलं आहे ते थोडंसं धन जे आहे ते का सगळ्या आपल्या देवघरातील देवांना आपल्याला फूल जसं अर्पण करतो तसं अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं धन काढून ठेवायचं आहे, जसं दुर्वा आपण काढतो त्याप्रमाणे थोडं धन काढून ठेवायचं आहे. ते आपल्याला त्याची आपल्याला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तळी भरायची असते. कशी भरायची त्याचा पण व्हिडिओ मी सांगेल. तो एक आपल्या कुलदेवतेचा कुलदेवतांचा तो एक जय जयकार असतो, तळी भरायचीच असते. आपल्या कुळ कुळाचा आपण जय जयकार करत असतो आणि ते आपल्यासाठी खूप गरजेचं असतं. थोडं तुम्हाला ते धन बऱ्याचशा स्त्रिया काय केसांमध्ये पण लावतात, जसं आपण गजरा लावतो त्याप्रमाणे ते दुर्गा देवीचा तो आशीर्वाद असतो, आपण देवाची सेवा केलेली असते आणि त्याच्यातून ते धन उगवलेलं असतं, त्यामुळे ते केसांमध्ये वगैरे पण लावलं जातं. प्रत्येक देवाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. ठीक आहे. यानंतर माळा, पानं, निर्माल्य, जे काही निर्माल्य नऊ दिवसात जमलेलं आहे, ज्या माळा आपण नऊ दिवस चढवल्या होत्या ते सगळं निर्माल्य आपल्याला एखाद्या खड्ड्यामध्ये पुरा किंवा आजकाल शहरांमध्ये जागा असते की निर्माल्य घेण्यासाठी सेपरेट एक, जसं आपली कचऱ्याची गाडी येते तसं निर्माल्यासाठी वेगळी एक गाडी येत असते किंवा दे मंदिरामध्ये बघा असं कुंड ठेवलेले असतात तर त्यामध्ये आपण टाकू शकतो. असंच इथे तिथे कुठे टाकू नका, कुणाचा पाय वगैरे पडेल असं टाकू नका. त्यानंतर उपवास कधी सोडायचा, खूप ताईंच्या मनामध्ये प्रश्न आहे. नऊ दिवसाचे तुम्ही उपवास करणार असाल तर ते उपवास जे आहे ते आपण दसऱ्याच्या दिवशी म्हणजे घट हलवल्यानंतर, घटाला नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारी तुम्ही सोडू शकतात. म्हणजे तुम्ही बघा नऊ दिवस संपूर्ण केले घटस्थापनेपासून तर ते दसऱ्यालाच सोडले गेले पाहिजे, नियमानुसार ते दसऱ्याला सोडले पाहिजे. दुपारी आपण जेव्हा बारा साडेबारा वाजता नैवेद्य दाखवून जेवण करू तर तेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे. कधी? दोन ऑक्टोबरला गुरुवारी. ठीक आहे. समजा तुम्ही उठता बसता करणार आहे, आपण पहिल्या दिवशी पहिल्या माळेला धरून दुसऱ्या माळेला उपवास सोडला होता, तर बरेचसे लोक अष्टमीला उपवास धरतात आणि तो डायरेक्ट दसऱ्याला सोडतात. काही लोक नवमीला उपवास धरून दसऱ्याला सोडतात. आता तुमच्यावर आहे, तुम्ही अष्टमीला उपवास धरणार असाल तर तो डायरेक्ट तुम्ही दशमीला सोडायचा आहे, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी दुपारी सोडायचा आहे. जर तुम्ही नवमीला उपवास धरताय, नवमीचा संपूर्ण दिवस उपवास धरून तो तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी दुपारी सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घटाचं विसर्जन करायचं आहे. घटातल्या प्रत्येक गोष्टीचं काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर घटाचं जे देव आहे ते आपल्याला देवांचे जिथे आपण जागा होती देवाऱ्यामध्ये तिथे ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवसापासून आपल्याला व्यवस्थित देवांची रोज आंघोळ घालायला सुरुवात करायची. असं पण देवाऱ्यातल्या देवांची आपण करतच होतो, पण घटी आपण जे मूर्ती टाक ठेवले होते तर त्याचे देवांचे त्या देवांची आंघोळ आपल्याला तुम्ही दसऱ्याच्या दिवशी जर सकाळी लवकर केलं तर त्या दिवशी पण तुम्ही करू शकतात किंवा दुसऱ्या दिवशी करा.
ठीक आहे. अशा सोप्या पद्धतीने घटस्थापनेची उत्तर पूजा आपण म्हणू शकतो, घटाचं विसर्जन म्हणू शकतो, ते करायचं आहे. उपवास कधी सोडायचा ते पण मी सांगितलं आहे. घटाचं विसर्जन शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. कृपया करून राहू काळामध्ये करू नका आणि अखंड दिवा स्वतःहून विझवू नका, आपोआप त्याला माळू द्या. ठीक आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.